नमस्कार, vkb News मध्ये आपलं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका ज्या आहे दोन डिसेंबरला आहे आणि प्रचार अंतिम टप्प्यात आहे. आपण बघू शकतो सध्या आपण उमरेड नगर परिषद या क्षेत्रात आहोत आणि काल जे आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहे शिवसेनेच्या शिवसेनेकडून जो उमेदवार देण्यात आलेला आहे आणि नगरसेवक देण्यात आलेले आहे, उमेदवार देण्यात आलेले आहे नगरसेवक करता त्यांच्या प्रचाराला आले होते. काल जाहीर सभा झाली आणि त्याच पार्श्वभूमीवर आज जे आहे भाजपकडून भाजपच्या प्रचारासाठी भाजपकडून प्राजक्ता कारू यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत क्षितिज खानोरकर असू द्या किंवा इतरही जे आहे सत्तावीस उमेदवार देण्यात आलेले आहे आणि आज त्यांच्याच प्रचारासाठी जे आहे राज्याचे मुख्यमंत्री उमरेडला येणार आहे. आणि आपण हे बघू शकतो की मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी किंवा त्या प्रचार सभेसाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता जाताना दिसत आहे. मात्र आज आपण उमरेडला आलो आहे की ग्राउंड रियालिटी काय आहे, नेमकं लोकांचा कौल कुणाकडे आहे, लोक कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार आहे ते जाणून घेण्यासाठी आज आपण उमरेडला आलेलो आहे आणि नेमकं लोकांचं मत काय आहे ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इथे काही लोक आहे, यांच्यासोबत चालता चालता आपण बोलणार आहोत की नेमका यावेळेस उमरेडकरांचा कौल कुणाकडे आहे. दादा कुठले आहे तुम्ही?
आम्ही इथले जाऊ.
काय कुठले आहे दादा तुम्ही? काय वाटतं कुठल्या मुद्द्यावर घेऊन यावेळेस तुम्ही मतदान करणार आहात?
विकास, विकास या मुद्द्यावर.
काय वाटतं कोण विकास करू शकतं, भाजपच्या उमेदवार की काँग्रेसच्या?
भाजपचा कारू.
कारू
बरोबर.
निवडून येईल का त्या?
बाबा खाऊ नाही पण बिंदा यायला पाहिजे. विकास आला पाहिजे. नरेंद्र मोदी वरता आहे, देवा भाऊचा हात आहे, अजून कोण पाहिजे? का का केलं काँग्रेसवाल्या खाऊ खाऊ बसून आले, आमदार निवडून दिला, खासदार निवडून दिला, कोणते कामं केले बोलले ते? कोणते कामं करून राहिले? का जनतेचा रोष आहे यावेळेस कारूभाऊ येते.
मग यावेळेस कारूभाऊ येतील. प्राजक्ता कारू खरं तर उमेदवार आहे भाजपकडून. दादा कुठला आहे? हे इथले नाहीये असं यांचं मत आहे. आपण इथे बघू शकतो की मोठे जनसंख्या इथे जमलेली आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काका बसले त्यांच्यासोबत बोलू आपण. कुठले आहे काका तुम्ही?
आम्ही उमरेड.
उमरेडचे. काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल उमरेडमध्ये?
भाजप आणि काँग्रेस याच्यातच फाईट आहे.
अच्छा, कुठल्या मुद्द्याला घेऊन तुम्ही मतदान करणार आहात?
आम्ही कुठल्या मुद्द्याला घेऊन मतदान करणार? तुम्ही खूप छान प्रश्न विचारला. हा भ्रष्टाचाराचे मुद्दे याच्यावरच मतदान होईल यावेळेस.
तर मग काय वाटतं काँग्रेस की भाजप, तुम्ही नेमकं मत कुणाला देणार आहात?
भाजप.
भाजप.
अ, काका देखील आहे इथे. काका, काय सांगाल, काय समस्या आहे नेमक्या उमरेडमध्ये?
उमरेडमधली महत्वाची समस्या अशी आहे की स्वच्छतेची समस्या, पाण्याची समस्या आहे आणि रस्त्याची समस्या आहे. अशा पुष्कळ समस्या आहे तिथं, त्या समस्येचा अभाव आहे या ठिकाणी. त्याच्यामुळे जशी उमरेड नगरी म्हटलं स्वच्छतेची बाबतीमध्ये इथं बहुत प्रमाणात कमी आहे. विषय त्याच्यामध्ये आणखी येऊ शकते आणि विकासात्मक कामं पाहिजे तशी उमरेडमध्ये झालेली नाही.
कोण निवडून आलं तर विकास होईल या नगर परिषदेचा?
नगर परिषदेमध्ये आता यामध्ये तिरंगी लढतीचा सामना आहे, म्हणजे काँग्रेस, बीजेपी आणि आता ते बंडखोरी केलेले दिलीप सोनटक्के यांच्यामध्ये तो चांगली लढत होईल.
शिवसेनेचा फटका बसू शकतो?
शिवसेनेचा फटका बीजेपीला बसू शकतो बंडखोरीचा, हे निश्चित.
अ, तुमची पसंती कोण असणार आहे?
हा?
तुमची पसंती कोण असणार आहे?
आता आमची पसंती म्हणजे आम्ही आमची पसंत सांगू शकत नाही, पण अं, यामध्ये जवळजवळ काँग्रेसकडे कौल जास्त वाढेल असा माझा अंदाज आहे.
न- पुन्हा काही लोक आहे, आपण त्यांच्या काय वाटतं कोण निवडून येईल?
हा, पंजा.
पंजा का बरं पंजा?
पंजाचे साहेब हे ती ज्यादा पोच.
अच्छा, तुम्ही कुणाला? राजेंद्र मोरे.
हा.
तुम्ही कु- अ, काय सांगाल दादा, कुणाला तुम्ही मतदान करणार आणि कुठल्या मुद्द्यावर मतदान झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आम्ही एकाच मुद्द्यावर मतदान करणार आहे. हे जे ब- भाजपचे जे बंडखोर आहेत, हं? जे जुन्या माणसाले त्यांनी डावललं आणि नवीन माणसाले जे तिकीट दिलं, तो अरविंद हजारे आहे, तो तीस वर्षापासून भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याला तिकीट नाही दिली. सोनटक्के हा पंचवीस वर्षापासून भाजपचा कार्यकर्ता आहे, याला तिकीट नाही दिली. आणि आता सहा महिन्यामध्ये आलेल्या माणसाला यांनी तिकीट विकली यांनी. त्या मुद्द्यावर त्या मुद्द्यावर हे काँग्रेसवाले निवडून येतील शंभर टक्के, एकशे एक टक्का.
विजय कोणाचा होईल असं वाटतं?
काँग्रेसचा एकशे एक टक्का.
काँग्रेसचा विजय होईल असं यांचं मत आहे. आपण अ, काही लोकांसोबत बोलणार आहोत पुन्हा. दादा, काय वाटतंय, तुम्ही अ, इथे असता कंटिन्यू, तुमच्याकडे काही लोक देखील येते, काय वाटतं कोण निवडून येईल?
आपला तर वोट भजा भाजपाला जाणार आहे.
भाजपला जाणार आहे. अ, का बरं भाजपला मतदान?
हम्म, आम्ही कार्यकर्ता भाजपा.
अच्छा, अ, काय सांगाल, भाजपने यावेळेस एक युवा कार्यकर्ता देखील दिलेला आहे क्षितिज खानोलकरच्या रूपात, जर ते निवडून आले तर कसं बघता?
ते आमच्या तिथे चांगलं आहे, आम्ही बी युवा आहे, ते आमचे सपोर्ट सपोर्टेड राहतील आणि छान आहे.
अ, आपण पुन्हा काही लोकांसोबत अ, बोलणार आहोत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत. दादा, काय वाटतंय, कुणाचा विजय होईल यावेळेस नगर?
आता सध्या काही सांगता येणार नाही.
अ, काय मुद्दे राहील निवडणुकीचे, कुठल्या मुद्द्याला घेऊन तुम्ही मतदान करणार आहात?
तेवढं तर काही आता वाटत नाही. आता सर्व असा सारखे परिचय असल्यासारखे आहे.
काय विकास व्हायला पाहिजे उमरेडमध्ये असं तुम्हाला वाटतं?
हम्म.
काय व्हायला पाहिजे?
नगराचा विकास व्हायला पाहिजे शहराचा.
काका, काय सांगाल, कुठल्या मुद्द्याला घेऊन तुम्ही मतदान करणार?
आमचे हे फक्त समस्या एवढीच आहे का सगळी उमरेडची सुधारणा झाली पाहिजे आणि रोडचे जो आहे रोड वगैरे व्यवस्थित झाले पाहिजे. पुरे गड्डे पडले आहे आता प्रशासक बनलं तेव्हापासून आजपर्यंत काही हे नाही, तर व्यवस्थित झाले पाहिजे याच्यासाठी आता करणं चालू आहे. आता कोणाला मतदानात दोन्ही पार्ट्या समान आहेत.
तुमचं वैयक्तिक मत कुणाला जाणार आहे?
माझं वैयक्तिक मत जाणार आता ते मी बाकी नाही आता सध्या ते काही सांगू शकत नाही.
काय काय समस्या आहे उमरेडमध्ये? हे बाहेरचे आहेत. आपण दादा, तुम्ही कंटिन्यू इथे चहाची सेलिंग करत असतात, दिवसभरात अनेक लोक येते, काय वाटतंय कुणाकडे कौल आहे यावेळी?
यावेळेस तर भाजपकडे कल आहे असं आम्हाला वाटते आहे, कारण का दिवसेंदिवस रोज गर्दी दिसते आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की भाजप येईल असं.
काय विकास व्हायला पाहिजे उमरेडमध्ये असं वाटतंय आणि काय समस्या आहे?
समस्या म्हणजे तेवढी समस्या नाही इथे, बाकी सर्व प्रॉब्लेम क्लिअर आहेत.
भाजपने एक युवा नेतृत्व देखील दिलेलं आहे, क्षितिज खानोलकर, कसं बघता तुमच्या प्रभागातून तो उमेदवार आहे?
तो उमेदवार आमच्या प्रभागामध्ये नाही, आमच्या प्रभागामध्ये दुसरा आहे.
पुन्हा काका काय सांगाल, अनेक वर्षापासून अनेक निवडणुका तुमच्या तुम्ही मतदान केलेलं आहे, अनेक निवडणुका झाल्या, यावेळेस कौल कुणाकडे वाटतो आणि तुमचं वैयक्तिक मत?
कोल लोक काही सांगत असाल, पण जे सत्ता आहे वरती खालती ते सत्ता येईल.
काय वाटते, काय विकास व्हायला पाहिजे उमरेडमध्ये?
विकास झालेलाच आहे, आता भाजपचीच होती आतापर्यंत, झालाच आहे विकास, पुन्हा होईल.
यावेळेस परिवर्तन होऊ शकते का?
परिवर्तन लोकांचं म्हणणं म्हणून आलं, पण ते आमच्या विचार नाही परिवर्तन होईल.
परिवर्तन होणार नाही असं त्यांचं मत आहे. एकंदरीत कौल भाजपकडे आहे असं लोक म्हणतायत, मात्र आपण अनेक लोकांपर्यंत जाऊ आणि त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. घेऊन तुम्ही विकास करणार आहे आणि काय उमरेडमध्ये समस्या?
महिला सक्षमीकरण महिला सक्षमीकरण मुद्दा माझा म्हणजे महत्वाचा वाटतो मला. आणि परत आहेत काही छोट्या मोठ्या समस्या, जशा नळ, आमचा पाण्याचा प्रश्न असतो, कारण उन्हाळ्यामध्ये नळ वेळेवर येत नाही, ते सुटल्या पाहिजेत. आणि बाकी असं फारसं काही वाटत नाही.
शिवसेना
अजून आमच्या जो एरिया आहे वार्ड क्रमांक बारामध्ये ते बसायची सोय वगैरे आहे, ज्या लेडीज आहेत, ज्या बुजुर्ग आहेत, त्यांना थोडं बसण्याची व्यवस्था वगैरे होईल तर खूपच छान होईल.
त्या- बाकी तर एवढं काही हे नाही आहे, पण जी काही व्यक्ती येईल ती अशी धडाडीची असू म्हणजे असली पाहिजे हे, कारण तिने कसा महिलांचा जास्तीत जास्त विचार करून सगळ्या सोयी अ, करायला हव्या.
अ, शिवसेना, भाजप, काँग्रेस तिन्ही पक्षाकडून यावेळेस महिला उमेदवार देण्यात आलेली आहे. महिला सक्षमीकरण कोण करेल असं वाटतं तुम्हाला?
हम्म, तशी भाजपाची अं, जी उमेदवार आहे ती मला जर जरा जास्ती अं, यासाठी बरोबर वाटते ती.
तुम्हाला काय वाटतं?
मलाही अ, भाजपाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांना जी तिकीट मिळाली आहे त्या जर निवडून आल्या तर त्या थोडं या अ, शहराला थोडंसं समोर नेऊ शकतात आणि महिलांकडे, त्यांच्या रोजगाराकडे, सगळ्यांकडे त्या लक्ष पण देऊ शकतात. काही प्रॉब्लेम्स असले तर आम्ही त्यांच्याकडे जाऊ पण शकते आणि आम्हाला म्हणजे खात्री आहे की त्या पूर्ण.
मला वाटते सत्तारूढ पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कामगिरीवर आणि त्यांच्या विकासाच्या गंगेच्या बाबतीवर लोकांचा मॅडम विश्वास बसतो आहे आणि आज प्रत्येक ठिकाणी विकासाची गंगा वाहत आहे. मोदी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा जेव्हा आपल्या उमरेडच्या समस्या लोक नगरसेवक अध्यक्षा घेऊन गेल्या तेव्हा त्यांनी विकासाचा हात ही कामाची मदत केली. एवढे बोलून.
काय वाटतं, कुणाचा जोर जास्त आहे, कोण बाजी मारेल?
उमरेडमध्ये तर तीन पार्ट्या सध्या जोरात आहे. एक आपलं बीजेपी, दुसरं काँग्रेस आणि तिसरं धनुष्यबाण. आता उमरेडची जनता ठरवेल की आता कोणाला म्हणजे निवडून द्यायचं, कोणाचं नेतृत्व चांगलं आहे, आता उमरेडच्या जनतेवर डिपेंड.
तुम्हाला काय वाटतंय,
मला तर वाटते की दोन याच्यामध्ये फाईट होईल, बीजेपी आणि काँग्रेसमध्ये टफ फाईट.
जोर कुणाचा जास्त?
जोर दोन्ही पार्ट्यांचा आहे बरोबरीचा, पण आता ते वेळेवर जनतेचा निर्णय आहे ते कोणाच्या बाजूने जातात.
तुम्हाला काय वाटतं, कोणती पार्टी विकास करू शकते?
दोन्ही पार्ट्या विकासशील आहेत, दोन्ही उमेदवार चांगले आहेत आणि शुभेच्छा आहे दोन्ही पार्टीला की जो कोणी येईल त्यांनी उमरेडच्या हिताचाच विचार करावा.
जोर जास्त आहे आणि कोणता पक्ष निवडून येईल?
कोणता पक्ष निवडून मॅडम हे असं सर्व काही सांगता येत नाही, कारण मला तो आता जो पक्षाचा माणूस आहे, जसा अं, त्या पक्षाचा माणूस आहे तो त्या पक्षाचा जोर सांगतो.
तुम्हाला काय वाटतं?
तर आता जसं
कोणत्या कोणत्या मुद्द्यावर विका अ, अ, यावेळेस अ, लढत आहे, निवडणूक लढत आहे आणि कोणत्या
निवडणूक
विकासाच्या
मु- अ, उमरेडकर कोणत्या मुद्द्यावर विका हे?
यावेळेस बीजेपीने सर्व युवा लोकांना उमेदवारी दिली आहे सगळे, त्याच्यामुळे मला वाटते का यावेळेस अं, प्राजक्ता रोहित कारू आणि सर्व बीजेपीचे उमेदवार हे निवडून येईल असं मला वाटतं.
वाटतंय काँग्रेस, भाजप की शिवसेना?
भाजप.
भाजप. भाजपच का?
म्हणजे कार्य करने वाला चांगला विकसित वाला भाजप.
भाजपमध्ये तुमच्या प्रभागात एक युवा नेतृत्व देण्यात आलेलं आहे, काय वाटतंय, कसा बदल होईल?
बिलकुल बिलकुल बदल होईल, चांगला, एकदम बिलकुल चांगला परफॉर्मन्स आहे.
काय सांगाल, कोणाचा जोर जास्त वाटतंय?
भाजपचा जोर जास्त वाटतं.
का बरं भाजप?
तो युवा नेता आहे, चांगले हे आहे, कार्यकर्ते चांगले आहे, मॅडम चांगले आहे.
वाटतंय का भाजप येईल? भीसी नाका चौक करून आता आम्ही बायपास चौकात आलेलो आहे आणि आपल्यासोबत अ, चहा विक्रेता आहे. खरं तर अ, राजकीयाच्या चहाला खूप मोठं महत्व दिलं जाते, कारण म्हटलं जाते की प्रधानमंत्री देखील एका वेळेस चायवाले होते आणि म्हणूनच चाय पे चर्चा ही नेहमी होत असते. दादा, काय सांगाल, तुमच्याकडे अनेक ग्राहक येतात, यावेळेस म- उमरेड नगर परिषदेमध्ये नेमका कौल कुणाकडे आहे, काँग्रेस, भाजप की शिवसेना?
कौल असं अ, सांगता येत नाही, पण दोन्ही पक्षाच्या बरोबर हे आहे.
दोन्ही पक्षाचे.
दोन्ही पक्षाकडे.
काय समस्या आहे नेमक्या या उमरेडमध्ये?
उमरेडमधल्या समस्या म्हटलं तर जो कोणी निवडून येईल त्यांना दोन तीन असे मोठे मुद्दे आहे की इथे हॉस्पिटल जे आहे ते खूप गावाच्या बाहेर आहे आणि गावखेड्यातून लोक येतात. एम आय डी सी एरियातून काही असं घटना घडली तर त्यांना सगळे म्हणजे गावाच्या म्हणजे बाहेरून येणारे लोकांना खूप त्रास आहे की आतमध्ये जा आणि आ- आतमधून मग डायरेक्ट ते नागपूरला प- हे करतात, रेफर करतात. तर त्यांना पूर्ण उमरेड क्रॉस करून आणि सगळे शाळेच्या परिसर वगैरे आहे तर तिथे मग जायला खूप त्रास होते, गर्दी खूप असते आणि त्या ह्याच्यातून ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे जाण्याला खूप म्हणजे त्रास होतो. त्याच्यामुळे गावाच्या बाहेर इकडे एम आय डी सी एरियात वगैरे एखादी हॉस्पिटल बनवायला पाहिजे. आणि पाण्याची पण समस्या आहे उमरेडला की पाणी व्यवस्थित येत नाही, शुद्ध पाणी येत नाही आणि टायमिंग नाही आहे मेन म्हणजे नळाचं व्यवस्थित. अं, कधी एक तास अगोदर किंवा दोन तास अं, एक दोन तास मागे पुढे नळ सोडण्यात येते, त्याच्यामुळे ते ते पण प्रॉब्लेम आहे.
काय वाटतं, कोण निवडून आलं तर या समस्या सॉल्व्ह होतील?
मी तसं मला आता कोण निवडून येणार हे मी बोलू शकत नाही, कारण की कसं आहे हे व्यक्तिगत प्रत्येकाला. पण मी को- कल मला तर दोन्ही पक्षाच्या अ, बाजू हे आहे.
कोण कुणाकडे वाटतं?
मी असं परफेक्टली नाही सांगू शकत की हेच येईल बा म्हणून.
नक्कीच. काका देखील आहे. काका, काय वाटतंय, दिवसभर इथे चर्चा होत असते चहावर?
नाही नाही, चर्चा वगैरे कोणी नाही करत.
का- अच्छा, काय वाटतं, कुणाकडे कौल आहे?
राजकारण हा कल कोणाकडे नाही आहे का, ते किस्मतचा खेळ आहे. ज्याला वोटिंग जास्त मिळाला तो येईल. आपण कसं म्हणू?
कोण चालत आहे मग उमरेडमध्ये?
उमरेडमध्ये दोनच दोनच चालत आहेत. एक तर काँग्रेसच्या कॅन्डिडेट येईल, नाही तर मग बीजेपीच्या कॅन्डिडेट येईल. हा, टॉपची टॉपची फाईट होईल.
फाईट टफ आहे,
हा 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 टॉपची होईल फाईट.
फाईट टफची होईल असं काकांचं मत आहे. आपण पुन्हा काही लोकांकडून जाणून घेणार आहोत की नेमकं उमरेडमध्ये कौल कुणाकडे.
उमरेडला पुन्हा एक मुद्दा आहे की नागपूर किंवा भंडारा किंवा भरपूर मोठे मोठे जिल्हे आहेत, त्या लेवलवर अंगणवाडी आहे आणि उमरेड सारख्या सिटीमध्ये अंगणवाडी नाही आहे. लहान मुलांना जेव्हा तेव्हा त्याच्या तीन चार वर्षाचे होतात त्यांना कुठेतरी हा त्याच्यासाठी म्हणून अंगणवाडी नाही आहे. आणि सरकारी जे शाळा आहेत ती शाळा व्यवस्थित नाही आहे. फक्त एकच शाळा या बायपास एरियामध्ये एक शाळा व्यवस्थित आहे, ती आलावागमध्ये. त्याच्यानंतर उमरेडमध्ये अशा कोणत्याच शाळा नाही तिथे मोडी अं, म्हणजे नवीन पद्धतीने त्यांना हे करायला पाहिजे, जेणेकरून शाळा मेन आहेत, शाळा, दवाखाने, अं, येणारे र- म्हणजे उमरेडला मेन रस्ते आहेत किंवा चौका चौकात शौचालय आहे, बा- हे सारे मुद्दे आहे उमरेडात, पण याच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि छोटे छोटे मुद्दे आहेत हे, काही खूप मोठे मुद्दे नाही आहे. या तसं पाहिलं नगराध्यक्षाच्या लेवलवर जर हे अं, मुद्दे सॉल्व्ह करतो म्हटलं तर करू शकतात, पण कसं दुर्लक्ष केलं जाते ह्या मुद्द्याकडे. हे जे मी मुद्दे सांगितले हे काही खूप मोठे मुद्दे नाहीये, तर ह्या मुद्द्याकडे लक्ष द्यावं हेच माझी.
नक्कीच, तर आपण बघतो की दादांनी ज्या पद्धतीने उमरेडमधील समस्या सांगितल्या की येथे अंगणवाडी नाही, शैक्षणिक सुविधा व्यवस्थित नाही आणि सगळ्यात मोठा जो आरोग्याचा प्रश्न आहे, जर इथे खूप मोठा अपघात जरी झाला तरी यांना सर्वात आधी उमरेडच्या अ, हॉस्पिटलमध्ये जावं लागते, शासकीय हॉस्पिटलमध्ये, आणि जो अ, उमरेडपासनं पूर्ण उमरेड पार करून बाहेर आहे, सिटीच्या बाहेर, म्हणून त्याला मध्यंतरी स्थलांतरित करण्यात यावं किंवा एखादी नवीन आरोग्य केंद्राची उभारणी करावी अशी मागणी जी आहे उमरेडमधील नागरिकांची आहे.